ख्रिसमस जवळ आला आहे. सांता क्लॉज येईल आणि आपल्याला भेटवस्तू देईल अशी आशा मुलांना आहे. अनेक जण सांता क्लॉज बनून भेटवस्तू वाटायला निघतात. रशियात असाच एक जण सांता क्लॉज बनून मुलांना भेटवस्तू वाटण्यासाठी निघाला, पण त्याचा अतिशय भयंकर पद्धतीनं शेवट झाला. ख्रिसमसच्या शुभेच्छा देण्यासाठी एक जण इमारतीवर चढू लागला. त्याची पत्नी आणि मुलगा खाली उपस्थित होते. जवळच असलेल्या ख्रिसमस ट्रीजवर अनेक जण हजर होते. ते सांता क्लॉजला चिअर करत होते. तितक्यात त्याच्या हातातली दोरी सुटली आणि तो 250 फुटांवरून कोसळला. दुर्घटनेत त्याचा जीव गेला. सांता क्लॉज बनून आलेली व्यक्ती 250 फूट उंचावरून खाली कोसळली. हा प्रकार प्रँक असल्याचं खाली असलेल्यांना वाटत होतं. जमिनीवर पडलेल्या सांताचा मृत्यू झाला. रशियातील चेल्याबिन्स्क शहरात ही घटना घडली. खरा प्रकार समजताच सगळ्यांनाच धक्का बसला. या कार्यक्रमाचं आयोजन करणाऱ्या व्यवस्थापन कंपनीनं माफी मागितली आहे. इमारतीवर चढणारी व्यक्ती अतिशय अनुभवी होती. तिला इमारतीवर चढण्याचा दांडगा अनुभव होता. पण आजच्या सेलिब्रेशनला गालबोट लागलं. सांताक्लॉजच्या पोशाखातून चढाईपटूचा मृत्यू झाला अशी माहिती कंपनीनं दिली. आम्ही पोलिसांना या घटनेमागील कारणं सांगू. अशा प्रकारच्या कार्यक्रमांचं आयोजन आम्ही पुन्हा करणार नाही, असं कंपनीकडून सांगण्यात आलं आहे. दुर्घटनेनंतर राज्य तपास यंत्रणेचं पथक घटनास्थळी पोहोचलं. त्यांनी तपास सुरू केला आहे. सुरक्षेच्या नियमांचं उल्लंघन झालं आहे का, याचा शोध घेतला जात आहे.